म्हणजे हे विद्यापीठ काय आंधळं आहे का? आणि त्यासोबत हो, हे विद्यापीठ जाहीर आहे. आज इथे विद्यार्थी परिषदचे विद्यार्थी येऊन घंटानाद करतायत, पण प- या विद्यापीठाला मात्र ते अद्याप ऐकू येत नाही. हे विद्यापीठ आंधळही आहे आणि त्यासोबत बहिरही आहे.
या विद्यापीठाचं करायचं काय?
अरे विभाग प्र- प्रशासन, एक काम करो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि परीक्षेतील गोंधळ हे जणू समीकरण आता तयार झालेलं आहे. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं माननीय परीक्षा नियंत्रकांच्या केबिनच्या बाहेर या ठिकाणी विद्यार्थी परिषद घंटानाद आंदोलन या ठिकाणी करत आहे. घंटानाद आंदोलन का करतंय, तर हे झोपलेलं विद्यापीठ प्रशासन आहे, हे झोपलेलं परीक्षा विभाग आहे, याला जागा करण्यासाठी आम्ही घंटाचा नाद या ठिकाणी विद्यापीठामध्ये करतोय. विद्यार्थी परिषद गेल्या अनेक दिवसांपासून सांगत होती की सर, सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न येत आहेत, सर नऊचा पेपर त्या ठिकाणी बारा वाजता दिला जातोय. अनेक विद्यार्थी मागच्या सेमिस्टरला उत्तीर्ण असताना देखील त्यांना दुसऱ्यांदा तो पेपर द्यावा लागतोय. तर त्याचं कारण काय, हॉल तिकीटमध्ये उत्तीर्ण असलेल्या परीक्षांचे नाव हॉल तिकीटमध्ये आलेले आहे.
गडबड आहे.
त्यामुळे अशा अनेक विषय आहेत की त्या विषयांना विद्यार्थी त्या ठिकाणी समस्यांना सामोरं जावं लागत आहे. यामुळं तीन निवेदन देऊन देखील विद्यापीठ प्रशासन या ठिकाणी झोपलेलंच आहे. निवेदन दिल्याच्या दुसऱ्या दिवशी देखील एक तास पंधरा मिनिट त्या ठिकाणी लॉचा पेपर उशिरा देण्यात आला. त्यामुळं आज स्मरणपत्र घेऊन त्या विद्यापीठाला स्मरण करण्यासाठी, या समस्यांचं स्मरण करण्यासाठी एक विद्यार्थी परिषद एकने घंटानाद आंदोलन करत आहे. आणि घंटानाद आंदोलनच्या माध्यमातून जर विद्यापीठ प्रशासन जागा झालं नाही, आमच्या लेखी मागण्या उत्तर जर लेखी दिले नाहीत, तर येणाऱ्या काळामध्ये माननीय कुलगुरू असतील, माननीय प्रकुलगुरू असतील, माननीय परीक्षा नियंत्रक असतील, यांच्या गाड्या अडवल्याशिवाय विद्यार्थी परिषद या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि विद्यार्थ्या मान्य सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घरी घरी त्या ठिकाणी जाऊ देणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या अधिकारी या विद्यापीठामध्ये मुक्काम करतील, त्यांची व्यवस्था आम्ही करू. आणि लवकरात लवकर हे जे मागण्या आहेत याचं उत्तर लेखी स्वरूपात आम्हाला द्यावं यासाठी आम्ही ठिकाणी बसलेलो आहोत. आणि जर वेळ जर झाला, अर्ध्या तासामध्ये जर लेखी उत्तर आम्हाला आलं नाही तर आम्ही डायरेक्ट माननीय कुलगुरूंच्या केबिनच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करू. सांगतो आणि थांबतो.
Student power! Nation power! जब जब छात्र डोला है, जब जब छात्र जागा है. म्हणजे हे विद्यापीठ काय आंधळं आहे का? आणि त्यासोबत हो, हे विद्यापीठ जाहीर आहे. आज इथे विद्यार्थी परिषदचे विद्यार्थी येऊन घंटानाद करतायत, पण प- या विद्यापीठाला मात्र ते अद्याप ऐकू येत नाही. हे विद्यापीठ आंधळही आहे आणि त्यासोबत बहिरही आहे.
या विद्यापीठाचं करायचं काय?
अरे विभाग प्र- प्रशासन, एक काम करो,
कुर्सी करो, आराम करो.
हम बढ़ते ही जाएंगे,
हम बढ़ते ही जाएंगे.
सर्वहितैषी मंगलकारी,
सर्वहितैषी मंगलकारी.
महाशक्ति प्रकटाएंगे,
महाशक्ति प्रकटाएंगे.
चुनौतियों से ना डरते हम,
चुनौतियों से ना डरते हम.
एक एक कर कदम बढ़े,
एक एक कर कदम बढ़े.
सीमाओं पर ताल ठोक कर,
सीमाओं पर ताल ठोक कर.
वीर हमारे शिखर चढ़े,
वीर हमारे शिखर चढ़े.
अन्यायी को उसकी भाषा
अन्यायी को उसकी भाषा
में ही सबक सिखाएंगे,
में ही सबक सिखाएंगे.
सर्वहितैषी मंगलकारी,
सर्वहितैषी मंगलकारी.
महाशक्ति प्रकटाएंगे,
महाशक्ति प्रगटाएंगे.
नूतन शिक्षा की सुनीति से,
नूतन शिक्षा की सुनीति से
होगी भारत की पहचान,
होगी भारत की पहचान.
अपनी प्रतिभाओं से होगा,
अपनी प्रतिभाओं से होगा.
सभी दिशा नव नव उत्थान,
सभी दिशा नव नव उत्थान.
वसुधा है परिवार हमारा,
वसुधा है परिवार हमारा.
फिर से कर दिखलाएंगे,
फिर से कर दिखलाएंगे.
सर्वहितैषी मंगलकारी,
सर्वहितैषी मंगलकारी.
महाशक्ति प्रकटाएंगे,
महाशक्ति प्रकटाएंगे.
कोरोना की घात विषैली,
कोरोना की घात विषैली.
सभी ओर है हाहाकार,
सभी ओर है हाहाकार.
अपने घर क्या पूरे जग में,
अपने घर क्या पूरे जग में.
हम करते सेवा सत्कार,
हम करते सेवा सत्कार.
धैर्य कुशलता निष्ठा से ही,
धैर्य कुशलता निष्ठा से ही.
घर घर दीप जलाएंगे,
घर घर दीप जलाएंगे.
सर्वहितैषी मंगलकारी,
सर्वहितैषी मंगलकारी.
महाशक्ति प्रगटाएंगे,
महाशक्ति प्रगटाएंगे.
भारत माता की वंदे
जय. मातरम. राष्ट्रीय चेतना का गान वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.
बंसी के बहते स्वरों का प्राण वंदे मातरम.
बंसी के बहते क्षणों का गान वंदे मातरम.
झल्लरी झनकार जनके नाद वंदे मातरम.
झल्लरी झनकार जनके नाद वंदे मातरम.
शंख के संघोष का संदेश वंदे मातरम.
शंख के संघोष का संदेश वंदे मातरम.
सृष्टि बीज मंत्र का है मर्म वंदे मातरम.
सृष्टि बीज मंत्र का है मर्म वंदे मातरम.
राम के कनवास वनवास का है काव्य वंदे मातरम.
राम के वनवास का है काव्य वंदे मातरम.
दिव्य गीता ज्ञान का संगीत वंदे मातरम.
दिव्य गीता ज्ञान का संगीत वंदे मातरम.
हल्दी घाटी के कणों में व्याप्त वंदे मातरम.
हल्दी घाटी के कणों में व्याप्त वंदे मातरम.
दिव्य जौहर ज्वाल का है तेज वंदे मातरम.
दिव्य जौहर ज्वाल का है तेज वंदे मातरम.
वीरों के बलिदान का हुंकार वंदे मातरम.
वीरों के बलिदान का हुंकार वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.
जन जन के हर कंठ का हो गान वंदे मातरम.
जन जन के हर कंठ का हो गान वंदे मातरम.
हरिदल थर थर कापे सुनकर नाद वंदे मातरम.
हरिदल थर थर कापे सुनकर नाद वंदे मातरम.
वीर पुत्रों की अमर ललकार वंदे मातरम.
वीर पुत्रों की अमर ललकार वंदे मातरम.
राष्ट्र की जय चेतना का गान वंदे मातरम.
राष्ट्र की जय चेतना का गान वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.